राज्य अधिस्वीकृती समितीच्या अध्यक्षपदी यदु जोशी यांची निवड झाल्याबद्दल Solapur श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचा सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी यदु जोशी यांनी आपल्या भाषणात Solapur पत्रकार संघाच्या गृहनिर्माण सोसायटीसाठी तसेच ज्येष्ठ पत्रकारांच्या पेन्शन योजनेसाठी शासन दरबारी पाठपुरावा करू असं आश्वासन दिलं.
शिंदेसाहेब सांगतात आमचं देणारं सरकार आहे, तर आता त्या देणाऱ्या सरकारसमोर आपण एक रेटा शेवटचा लावूनच टाकू पुढच्या आठवड्यामध्ये आणि शिंदे साहेबांकडे जाऊन, कारण काय आहे, Solapur च्या पत्रकारांना तुम्ही जे म्हणालात की मर्यादित पगार, कुटुंबाची जबाबदारी, त्या सगळ्यांना आपलं बँकेचा हप्ता फेडणं हे फार कठीण काम आहे. आणि मी माझ्या माझी पत्नी शासकीय नो नोकरदार आहे, त्यामुळे माझा गाडा व्यवस्थित चालू शकतो, डबल इंजिन सरकार आहे. पण बरेच पत्रकारांच्या हाऊसवाईफ आहेत, म्हणजे त्याच्यामुळे उत्पन्नाला मर्यादा आहे. अशा वेळी पत्रकारांचा हा भार जो आहे, आर्थिक भार, कारण बाकी सगळे सगळे रस जे आयुष्याचे रस्ते आहेत ते पोटातून जातात आणि तिथेच जर काही दिलासा मिळत नसेल तर मग आम्ही तुमचे नेते म्हणून तुमच्यासमोर उभं राहायचं, नेतेगिरी करायची, त्याला काही अर्थ नाही. आतापर्यंत जे केलं त्याच्या सगळ्यांचं श्रेय आहे. आणि हे जे काही जोडी आहे खेलबुडे आणि प्रमोद बोडके, हे जे फेविकॉल का जोड यांनी इतकी वर्ष लावला, त्याच्यामुळे ती हाऊसिंग सोसायटी झाली. सगळ्यांचाच हातभार आहे. पण आता हा जो शेवटचा आणि महत्त्वाचा टप्पा आहे तो एकदा नैया पार करण्यासाठी आपण आता प्रयत्नांची शिकस्त एकदा विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लाग आता दोन महिने दीड महिन्यांनी लागेल, त्याच्या आधी हा विषय मार्गी लावण्याचा आपण मी तुम्हाला शब्द देतो. बेसिकली तुम्हाला याच्यासाठी शब्द देतो की मग त्याची जबाबदारी वाढते, कारण मग तुम्ही जर केलं नाही तर दोन महिन्यांनी तुम्ही म्हणाला की यदु जोशी आले तर पत्रकार संघात मोठे शब्द लफेदार बोलले, वापरले आणि काहीच नाही झालं. तर म्हणून स्वतःची जबाबदारी वाढवण्यासाठी सगळ्यांसमोर सांगणं मला आवश्यक वाटतं. ते करू आपण, त्यांचा हात धरून आपण बसू तिथेच आणि केल्याशिवाय उठत नाही म्हणून सांगू. हां, आता तुम्ही म्हणाल की ना Solapur श्रमिक पत्रकार संघाला एक ॲक्रेडिटेशन कमिटीमध्ये मेंबरशिप मिळाली पाहिजे कायमस्वरूपी, असं शहर वाईज कोटा देता येत नाही, पण पुढचे दहा वर्ष तरी आपलीच चालेल काय. हां, त्याच्यामुळे दहा वर्ष तर Solapur श्रमिक पत्रकार संघ कमिटीत आहे असं समजून घेऊ.
त्याच्यामुळे निवडणुकीतही भरपूर अनुभव आम्ही घेतले. आमच्या विरोधामध्ये एक आमचाच जुना मित्र उभा होता, यांच्या घरी गेला, म्हणाला आपण भूमिपुत्र आहे. भूमिपुत्र म्हणजे समजून घ्या तुम्ही काय, इन टू इन्व्हर्टेड, हां भूमिपुत्र आहे. आणि ते जोशी वगैरे. प्रमोद म्हणे ठीक आहे. त्याची पाठ वळल्यावर प्रमोदने मला फोन केला, भाऊ भूमिपुत्र येऊन गेले. म्हटलं मी समजलो, फक्त त्यांचं नाव न घेता निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर साडेचार मिनटं भाषण दिलं फक्त, आणि एवढंच सांगितलं, त्यांचं नाव विनोद आहे, माझे प्रतिस्पर्धी, त्यांना एवढंच सांगितलं की निवडणूक लढणे म्हणजे विनोद नसतो हे लक्षात ठेवा. विनोद गाम निवडणूक गांभीर्यानं लढायची असते, शांतपणे संयमानं लढायची असते. निवडणूक लढणे म्हणजे विनोद नाही, हे तुम्हाला निकालातून कळलं असेल. ज्या बापाने जात टराटरा फाडली त्या बापाचा मी पोरगा आहे. त्यामुळे तुम्ही माया मागे जात लावली, लोकांना माहिती आहे मी काय आहे. मी एक वेळ जेवणाची सोय नव्हती अशा घरातून आलो. माझे आई वडील मंत्रालयासमोर आले असते, त्यांचा जीव धापला असता, त्यांनी म्हटलं असतं नाही रे बाबा हे आपलं काम नाही, चल लवकर. त्या मंत्रालयात सहाव्या माळ्यावर मुख्यमंत्र्यांचा दरवाजा ढकलून आपण केव्हाही आतमध्ये जाऊ शकतो, हे आपल्याला पत्रकारितेने दिलेली पुण्याई आहे, बरोबर? तर मग आता तुम्ही सहावा मजला ढकलून केव्हाही आत जाऊ शकत असाल तर मग तुमची जबाबदारी वाढते. काय जबाबदारी वाढते तुमची? Giving back to society. जे समाजाने दिलं ते समाजाला परत करण्याची जबाबदारी जी आहे ती जर मी करत नसेल तर मी पत्रकार म्हणून राहण्याच्या लायकीचा नाही, तर मी पत्रकारांचा नेता म्हणून राहण्याच्या लायकीचा नाही. ज्या आई वडिलांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून मला वाढवलं आणि एक दिवस माझे वडील मला मातंगपुऱ्यामध्ये घेऊन गेले आणि म्हणाले, मी बहुतेक सात आठ वर्षापूर्वी Solapur आत एका कार्यक्रमात बोललो होतो आणि मला म्हणाले बघ हा मातंगपुरा आहे. आम्ही आता मातंग म्हणजे थोडासा थोडासा पॉलिश शब्द आहे, तर आमच्याकडे मांगवाडा मांगवाडा म्हणतात, मांग समाज. म्हणाले बघ हा मांग आहे ना, याला हिंदूंनी आपलं म्हटलं नाही आणि बौद्धांनी जवळ केलं नाही, याची अशी परिस्थिती आहे. आमच्या विदर्भात एक म्हण आहे, इकडलं ना तिकडलं वांग्यासारखं उकडलं. तो म्हणाला याला शंकराचार्य नाही, याला बाबासाहेबही नाही. माझे वडील म्हणाले. मी आठव्या वर्गात होतो, मला फार काही समजत नव्हतं, पण थोडंफार समजत होतं. ते म्हणाले हा समाजातला शेवटचा माणूस आहे, आयुष्यात कधी काही काम पडलं, कधी काही करायची संधी मिळाली तर यांच्यासाठी नक्की काहीतरी करशील गड्या, माझे वडील म्हणाले. तेव्हा मला त्यांच्या बोलण्याचे फार संदर्भ कळले नाहीत, पण नियती कशी असते पहा.
याच मातंग समाजाच्या कल्याणासाठी स्थापन केलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष रमेश कदम याला आठ वर्ष जेलमध्ये ठेवलं मी. हा, मेरी वजह से आठ साल अंदर था वो. सी I डीला सांगायचा एक दिवस मी बाहेर जाईल, यदू जोशीचा मर्डर करेल आणि पुन्हा जेलमध्ये जाईल. आठ वर्ष त्याची मस्ती जिरवली आपण. आजही राजकारणामध्ये प्रस्तावित नाही होऊ शकत, आता नाही होऊ शकत. जेलमध्ये राहून निवडणूक लढून पंचवीस हजार मतं मिळवेल, ठीक आहे, पन्नास हजार मतं मिळवेल. उद्या कदाचित लोकांच्या जाणीवा आपल्याकडे अशा आहेत, त्याची काहीच गॅरंटी नाही की या देशामध्ये अरुण गवळी निवडून येतो आणि अरुण गुजराती हरले होते त्याच विधानसभेमध्ये. त्याच्यामुळे सांगता काही येत नाही आपल्या लोकांची मानसिकता, आपण काही त्याच्याबद्दल नाही बोलू शकत. परंतु जे आपल्या हातात होतं, जे आपण करू शकत होतो, जेवढ्यापर्यंत आपण त्याला अटकाव करू शकत होतो तेवढा अटकाव आपण करून दाखवला. मी देखील फार मोठ्या शहरातून आलो नाही. माझं गावही तालुक्याचं गाव होतं. त्याच्यानंतर मी नागपुरात आलो विद्यार्थी दशेमध्ये, नंतर पत्रकारितेत आलो. फार लवकर पत्रकारिता करण्याची संधी मिळाली एकोणीसशे नव्वदमध्येच, वयाच्या वीस बावीसाव्या वर्षी संधी मिळाली. आज जे काही Maharashtra चं सगळं गढूळ वातावरण आहे, या गढूळ वातावरणामध्ये जे जातीपातीचे संघर्ष आपण पाहतो आहे, मला असं वाटतं मी बत्तीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये एवढे ताणतणाव कधी अनुभवले नाहीत. मी माझ्या बत्तीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये गेल्या पाच वर्षात Maharashtra च्या राजकारणाचं जेवढं अवमूल्यन झालं तेवढं मी बघितलं. कधी कधी प्रामाणिकपणे सांगतो, मंत्रालयात गेल्यानंतर अस्वस्थता येते की आपण कुठल्या एखाद्या Maharashtra च्या पवित्र मंदिरात काम करतो लोकशाहीच्या, की भ्रष्टाचाराच्या सगळ्यात मोठ्या अड्ड्यात काम करतो. वेदना होतात. आता त्या वेदनांवर मलम लावायचा तर एकच उपाय आहे, तो म्हणजे आपण स्वच्छ राहणे आणि दुसरं म्हणजे स्वच्छतेचा आग्रह धरणे आपल्या बातम्यांमधून, आपल्या लेखांमधून आणि आपल्या सार्वजनिक वर्तनामधून देखील. ते करण्याचा सदैव प्रयत्न करतो. Solapur हे नागपूर नंतरचं माझं मी दुसरं घर समजतो. एवढे माझे Solapur आत मित्र आहेत, एवढे माझे जीवाभावाचे मित्र आहेत आणि त्यांना माझ्याविषयी विलक्षण आत्मीयता आहे. म्हणजे मी आता पंधरा नावं इथेच घेऊ शकतो, इथलेच लोकांची, इतकी त्यांना विलक्षण माझ्याबद्दल आत्मीयता आहे की त्यांना असं वाटतं की आपला एक हक्काचा माणूस आहे. आणि मलाही असं वाटतं की अरे मी केव्हाही त्यांना फोन करून म्हणू शकतो, काय अगदी खाजगी त्यांच्याशी बोलू शकतो, वैयक्तिक बोलू शकतो. हे जे आपलेपण आहे हे Solapur च्या पत्रकारांनी मला दिलेलं आहे. हे Solapur च्या पत्रकारांनी माझ्यावर केलेले उपकार आहेत आणि त्या उपकारातून उतराई होण्याचा प्रयत्न मी माझ्या परीने नेहमी करत राहील, असा मी शब्द आपल्याला देतो.
यावेळी धर्मराज काडादी यांनी यदु जोशी यांच्या कामाचं कौतुक केलं.
जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी देणारं सरकार आहे, पण ते काढून देणारा माणूस लागतो, तो तुमच्या बाजूने आहे. आणि म्हणून आपण तोही शब्द अतिशय ओपनली दिलेला आहे की ज्या माध्यमातून आपल्याला सहाव्या मजल्यावर जाता येतं तिथं जाऊन Solapur साठी न्याय द्यायचं काम आपल्या माध्यमातून व्हावं एवढीच अपेक्षा हे करतो.
या कार्यक्रमास पत्रकार संघाचे पदाधिकारी तसेच पत्रकार उपस्थित होते.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.